नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविकांसोबत जे राजकीय राज्य अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, तसेच निवृत्ती वेतनधारक आहेत, कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहे, या सर्वांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. यंदा बघा गणेश उत्सवाची सुरुवात 27 ऑगस्ट 2025 पासून होत आहे. त्यामुळे जे कर्मचारी आहेत त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करू लागू नये या उद्देशाने 1 सप्टेंबर 2025 रोजी जे आपल्याला ऑगस्टचं वेतन मानधन जे जमा होणार होतं ते मानधन आता सर्वांच्याच खात्यामध्ये 27 ऑगस्ट पूर्वी जमा होणार आहे. त्याच्या संदर्भात हे GR काढण्यात आलेलं आहे. GRची दिनांक बघा 21 ऑगस्ट 2025चा हा GR आहे आणि काय म्हटलेलं आहे या GRमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणारे माहे ऑगस्ट 2025चे वेतन, निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन गणेश उत्सवापूर्वी प्रदान करण्याबाबत GR बघा, हा वित्त विभागाचा GR आहे. प्रस्तावना बघा काय आहे, यावर्षी गणेशोत्सवाची सुरुवात 27 ऑगस्ट 2025 पासून होत आहे. राज्य शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना गणेश उत्सव साजरा करताना आर्थिक अडचणींचा सामना करू लागू नये या उद्देशाने दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणारे माहे ऑगस्ट 2025चे वेतन, निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन हे गणेश उत्सवापूर्वी म्हणजे 27 ऑगस्ट पूर्वी सर्वांच्या खात्यामध्ये हे जमा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याच्या संदर्भात हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आणि सर्वांच्याच खात्यामध्ये 26 ऑगस्ट 2025 रोजी पूर्णपणे मानधन तसेच वेतन हे जमा होणार आहे. उपरोक्त वाचामधील शासन निर्णयातील परिच्छेद 1(8 मधील तरतुदी शिथिल करून दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणारे माहे ऑगस्ट 2025 महिन्याचे वेतन आणि निवृत्ती वेतनाचे, कुटुंब निवृत्ती वेतनाचे प्रदान दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यासाठी मुंबई वित्तीय नियम 1959 मधील नियम क्रमांक 71च्या तरतुदीनुसार तसेच महाराष्ट्र कोषागार नियम 1968च्या खंड 1 मधील नियम क्रमांक 328 मधील तरतुदी देखील तात्पुरत्या स्वरूपात शिथिल करण्यात येत आहेत. आणि आता सर्वांच्याच खात्यामध्ये मानधन असू द्या किंवा प्रोत्साहन भत्ता असू द्या किंवा त्यांचं ते नेहमीचं वेतन असू द्या, हे सर्व आता 26 ऑगस्ट रोजी सर्वांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट की यावेळेसच अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये त्यांचं मानधन व प्रोत्साहन भत्ता हे दोन्ही जमा होणार आहे. याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण हा GR आलेला आहे.
तर बघा, सदर तरतुदी जिल्हा परिषद मान्यताप्राप्त व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न अशासकीय महाविद्यालयाचे अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना देखील लागू होतील. म्हणजेच की अंगणवाडी सेविका मदतनीसांना सुद्धा हे लागू आहे. त्यामुळे 26 ऑगस्टलाच अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये मानधनसुद्धा जमा होणार आहे, सोबतच प्रोत्साहन भत्तासुद्धा जमा होणार आहे. सदर जर तुम्हाला हा शासन निर्णय पाहायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा GR पाहू शकताय. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, हा GR खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा.